अलीकडे भारताचं कॉर्पोरेट जगत एका वेगळ्याच वादामध्ये अडकलंय. स्वतःला व्यावसायिक म्हणवणारे आणि अब्जाधीश असणारे थोडेफार व्यावसायिक या अतिरेकी कामाच्या पॅटर्नचा सपोर्ट करतायत. त्यांच्या मतानुसार जर गेलं तर आपण आयुष्याचे 70 ते 80 तास आठवड्याचे कामच केलं पाहिजे. काही जण तर या पुढे जाऊन असं म्हणतात की माणसाने शनिवार रविवारची सुट्टी पण घालवावी, आपल्या कुटुंबाला विसरावं, फॅमिलीला विसरावं, मुलाबाळांना विसरावं आणि फक्त काम करावं, ते पण कुणासाठी? यांच्या प्रोग्रेससाठी. भारताच्या कॉर्पोरेट विश्वामध्ये एक वेगळी चर्चा बघायला मिळते किंवा एक वेगळाच वादविवाद बघायला मिळतो. थोडे सेल्फ मेड बिलेनियर स्वतःला जे व्यावसायिक म्हणवतात यांच्या मतानुसार भारतातील तरुणांनी 70 ते 80 तास किंवा 70 ते 90 तास आठवड्याचं काम केलं पाहिजे. याच्या पुढे जाऊन थोडेफार जे उद्योजक आहेत ते याचं समर्थन करतायत की माणसाने 70 ते 90 तास सोडाच, पण शनिवार रविवारचंही काम केलं पाहिजे, महिन्याचे 30 ते 31 दिवस काम केलं पाहिजे, आठवड्याचे 7 दिवस काम केलं पाहिजे आणि आपल्या फॅमिलीला, आपल्या मुलाबाळांना विसरून काम केलं पाहिजे. पण कशासाठी? तर नेशन बिल्डिंगसाठी. पण हे ॲक्च्युअलमध्ये नेशन बिल्डिंग नसून या कंपन्यांच्या सेल्फ प्रॉफिटसाठी यांचं हे म्हणणं आहे असं मला वैयक्तिकरित्या वाटतंय. कशा या कंपन्या आठवड्याचे 70 ते 90 तास काम करा, महिन्याचे 30 दिवस काम करा आणि वर्षाचे 365 दिवस काम करा असं सांगून भारतातील तरुणांची लूट करतायत, त्यांचा छळ करतायत आणि त्यांच्याकडून आपल्या कंपनीचा प्रॉफिट कसा करून घेतायत हेच बघण्याचा प्रयत्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये केला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता या अमर्याद कामाची जे लोक फोर्स करतायत ते लोक असेच आहेत ज्यांच्याकडे ते ऑलरेडी बिलियनियर्स आहेत, त्यांच्याकडे अमाप पैसा आहे, अमाप संपत्ती आहे, सगळ्या सुखसुविधा आहेत. मला असं वाटतं यांना आता स्वतःच्या सुखसुविधांचा, स्वतःच्या पत्नी मुलांचा कंटाळा आलाय, स्वतःच्या संसाराचा कंटाळा आलाय आणि त्यांना फक्त एकच काम दिसतंय, ते म्हणजे काम करत राहणं. दुसरा यांच्या आयुष्यातला रिकामेपणा दूर करण्यासाठी यांच्याकडे बाकी काही राहिलेलं नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. बघा, तुम्ही तुमच्या कंपनीमध्ये एखादा माणूस असं जरूर असतो, तो काय करत असतो, कंटिन्युअस 24 तास काम करत असतो. चहा प्यायला गेलं तरी कामाच्या गोष्टी करणार, नाश्त्याला गेलं कामाच्या गोष्टी करणार, कॅन्टीनमध्ये कामाच्या गोष्टी करणार. त्याला कामाशिवाय दुसरं काहीच दिसत नसतं, कारण त्याच्या आयुष्यात एक रिकामेपणा आलेला असतो. तो रिकामेपणा दूर करण्यासाठी तो कामाचा वापर करत असतो. याच कंपन्या जे आपले ग्रॅज्युएट्स आहेत त्यांना फ्रेशर्सना पॅकेज देतं 3.3 लाखाचं. 2013 पासून आतापर्यंत ही परिस्थिती चेंज झालेली नाही आहे. आणि याच कामासाठी बाहेरील कंपन्या 6 ते 12 लाख रुपयाचं वेतन देतात आणि या 70 तासांचं काम करा असं सांगणारे जे कंपनीचे मालक आहेत ते 3.3 लाख किंवा 3.3 लाखाचं पॅकेज देतात. म्हणजे काम तुम्हाला जास्ती हवं आहे आणि पगार तुम्हाला कमी द्यायचा आहे. तुम्ही नेशन बिल्डिंगची जी ओरड करता ती ओरड करत करत तुम्ही स्वतःच्या कंपनीचा प्रॉफिट करून घेताय आणि ज्या स्वतःच्या कंपनीच्या प्रॉफिटमध्ये किंवा नेशन बिल्डिंगमध्ये जो एम्प्लॉई तुम्हाला सर्वात जास्त मदत करणार आहे त्याचीच तुम्ही आर्थिक शोषण करताय. मुळात विश्रांतीशिवाय काम करायला माणूस काही यंत्र नाही, त्याच्यासाठी यंत्र बनलेले आहेत. पण यंत्र नाविन्यपूर्ण काम करू शकत नाही. नाविन्यपूर्ण काम करायला किंवा नवीन काहीतरी आणायला, इनोव्हेटिव्ह आणायला माणूसच लागतो. माणसाचा मेंदू जितका थकेल तेवढा त्याला काम होणार नाही किंवा नवीन त्याला काही सुचणार नाही. आणि आपली भारताची व्यवस्था अशी बनलेली आहे, या कॉर्पोरेट लोकांनी अशी बनवून ठेवलेली आहे की त्याला 12 तास एकतर काम करावं लागतं, त्यानंतरचे 2 तास त्याला ट्रॅफिकमध्ये घालवावे लागतात, त्यानंतर या इन्फ्लेशन आणि पगार कमी असल्यामुळे त्याला वेगळा काही विचार करण्याची संधीच मिळत नाही. त्याचं पूर्ण आयुष्य याचमध्ये निघून जातं की आपल्या कुटुंबाला कसं पुढे घेऊन जाऊ, आपल्या कुटुंबाला सांभाळू कसं आणि माझी नोकरी गेली तर काय करू. हे जे सो कॉल्ड नेशन बिल्डिंगची कामे करतात किंवा सांगतात की आम्ही नेशन बिल्डिंग करतोय, यांना माझ्या मते फक्त गुलाम हवे आहेत, त्यांना सहकारी नको आहेत, जे सहकर्मचारी नको आहेत, जे सोबत मिळून देशाला बिल्ड करतील किंवा देशाला बिल्ड करतील. यांना असे एम्प्लॉईज पाहिजे जे जे सांगतील ते काम करतील, 12 तास काम करतील, रोबोट बनून राहतील आणि असेच भुकेले राहतील, जेणेकरून त्यांच्याकडून नाविन्यपूर्ण काहीही करता येणार. काही जण म्हणतात की चीन आणि जापनीज लोक 12-12, 16-16 तास काम करतात. ठीक आहे, त्यांना करू द्या, त्यांच्याशी तुम्ही कंपॅरिझन करा, पण त्या सेम वेळेला तुम्ही कंपॅरिझन अमेरिका किंवा युरोप सारख्या देशांसोबतही करायला हवं. कारण सेम काम करायला भारतामध्ये जर 1 लाख पगार मिळत असेल तर तेच काम करायला अमेरिका किंवा युरोपियन कंट्रीजमध्ये 3 ते 4 लाखांचा पगार मिळतो आणि त्याच्यासोबत येणाऱ्या सुखसुविधा ह्या वेगळ्या. No traffic, clean air, no pollution अशा सगळ्या सुविधा त्यांना मिळतात. त्याच्यासोबत basic education policies, medical policies या सगळ्या पॉलिसीज तिकडे आहेत. आपल्याकडे यामधलं काहीच नाही आहे. जर कंपॅरिझन करायचं असेल तर तुम्हाला दोन्ही देशांमध्ये करावं लागेल. याचमुळे की काय, मागच्या काही वर्षात तुम्ही जर बघितलं असेल तर भारतातून US किंवा युरोपमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही अमाप वाढली आहे. लाखोंच्या संख्येने विद्यार्थी बाहेर जात आहेत. हा, त्यामध्ये आता अमेरिकेची जी व्यवस्था झाली आहे किंवा अवस्था झाली आहे ती बघून यांचं काय होईल माहिती नाही, पण हे सत्य आहे की भारतातील लाखो विद्यार्थी भारतात न राहता युरोपियन कंट्रीज किंवा अमेरिकेसारख्या देशामध्ये काम करतात. जगातील बरेच देश, फ्रान्स सारखे देश 4 दिवसांच्या कामाचा एक्सपेरिमेंट करतात. अजूनही सक्सेसफुल झालं नाही आहे, पण ते करतायत. आणि भारतातील लोक आपल्या आधुनिक गुलामगिरीचा प्रयोग करतायत. इथले नेते किंवा इथले मोठे बिझनेसमॅन 7 दिवस म्हणजे मागे जाण्याचा प्रयत्न करतायत. जर असंच चालू राहिलं तर आपण एक अशी पिढी निर्माण करू जी नाविन्यपूर्ण काहीच करणार नाहीये, मोडकळीस आली असेल, कारण त्यांच्या डोक्यावर एक ओझं असेल ते फक्त 12 तास काम करायचं, नवीन काही विचार करायचा नाही, इनोव्हेटिव्ह काही करायचं नाही, फक्त 12 तास काम करायचा, गुलामगिरीत राहायचं. अशी एक पिढी आपण निर्माण करू. त्यामुळे या गोष्टीला आत्ताच जरब बसणं गरजेचं आहे. माणसाला 8 तासाची झोप महत्वाची आहे. राहिले आपल्याकडे 16 तास. या 16 तासांमधले 8 तास आपण कायद्याप्रमाणे काम केलं तर आपण 8 तास करू शकतो. राहिले आपल्याकडे 8 तास. या 8 तासांमध्ये तुम्हाला स्वतःचं वैयक्तिक आयुष्य जगायचं आहे, स्वतःच्या कुटुंबाला वेळ द्यायचा आहे, स्वतःची तब्येत बघायची आहे आणि जी बाकीची आपली कामं आहेत ती करायची आहेत. पण यामध्ये कॅच असा आहे, याच वैयक्तिक आयुष्यामध्ये 8 तासामधील आपले 2 तास जातात ट्रॅफिकमध्ये, म्हणजे आपण ऑलरेडी 10 तास काम करतोय. 2 तास आपले एक्स्ट्रा जातात ओव्हर टाइम काम करण्यामध्ये. कारण जगात मला असा कुठलाही माणूस दिसत नाही, भारतामध्ये ऍटलिस्ट असा कुठला माणूस दिसत नाही जो एक्झॅक्ट 8 तास काम करतो. कमीत कमी 9 ते 10 तास त्याचं काम रोज होतच होतं. त्यामुळे परत तुमचे राहिलेले 8 तासांमधले 2 तास गेले, आता तुमच्याकडे राहिले 4 तास. ते 4 तास तुम्ही तुमच्या स्वतःच्या कुटुंबासाठी, स्वतःसाठी, स्वतःच्या आरोग्यासाठी आणि बाकी आयुष्यासाठी देताय. म्हणजे विचार करा, 24 तासांमधले 4 तास तुमच्यासाठी म्हणजे ते झाले 20%.
आता 20% म्हणजे जर तुम्ही 50 वर्ष जगत असाल, तुम्ही 100 वर्ष जगत असाल, तर त्यातले फक्त 20 वर्ष तुम्ही स्वतःसाठी जगताय आणि बाकीचे 80 वर्ष दुसऱ्यांसाठी जगताय. हे कॅल्क्युलेशन तुम्हाला पटतंय का? तुम्हीच विचार करून बघ. बरं, ज्यांना काम करायचंय 10 तास करायचंय, 12 तास करायचंय किंवा 24 तासही करायचंय, त्यांना 24 तास करू द्या, नो प्रॉब्लेम. पण परत तुम्ही त्यांना अमेरिकन किंवा युरोपियन कल्चरनुसार पर आवर बेसिसवरती का पैसे देत? ते द्यायला सुरू करा ना. तुम्ही त्यांना पर आवर पैसे द्या. 8 तासांवरती जर काम करत असेल तर त्यांना वेगळं वेतन द्या. त्यांना पर आवर वेतन दिल्यानंतर 8 तास ज्यांना करायचंय तो 8 तास करेल, ज्याला 10 तास करायचंय तो 10 तास करेल, ज्याला 12 तास करायचंय तो 12 तास करेल. पण यामुळे ज्याला 8 तास जी मिनिमम रिक्वायरमेंट आहे त्याच्यावर कोणताही प्रेशर येता कामा नये. ज्याला 14 तास करायचंय तो 14 तास करेल, तो पैसे घेईल, तो निघून जाईल. पण यामुळे जो मिनिमम वर्क करणारा जो कर्मचारी आहे, ज्याला 8 तास मिनिमम कायद्यानुसार जे सांगितलेलं आहे तेवढा करणारा जो कर्मचारी आहे त्याच्यावर कोणताही प्रेशर येता कामा नये. या कॉर्पोरेटच्या लोकांना, वरती बसलेल्या बिझनेसमॅनना तुमचं आयुष्य ठरवू देऊ नका. काम करावंच लागेल, जितकं कंपनीने सांगितलं आहे तेवढं तुम्हाला काम करावंच लागेल, त्या ॲग्रीमेंटनुसार करावंच लागेल. पण 70 तास आणि 90 तास असे जे यांचे कामाचे प्रकार आहेत ते कधीही ऍक्सेप्टेबल नाही आहेत. जर तुम्ही आत्ता ऍक्सेप्ट केलं तर पुढची पिढी तुमची कशी निर्माण होईल, मोडकळलेली निर्माण होईल, हे तुम्हालाच बघावं लागेल. त्यामुळे ही प्रतिष्ठेची लढाई करा आणि 8 तास डेडिकेटेड काम करा. याचा अर्थ असा पण नाही आहे की ज्यांनी सांगितलेलं काम आहे ते पण होत नाही आहे. तसं जर असेल तर ते तुमच्याच नुकसानाचं आहे, त्यामुळे देशाचंही नुकसान होईल आणि कॉर्पोरेट लाईफचंही नुकसान होईल. मला असं वाटतं हा फक्त एक वाद नाही तर एक प्रतिष्ठेची लढाई आहे. कारण जर तुमच्या आयुष्याचा फक्त 20% वेळ तुम्हाला स्वतःला मिळणार असेल तर या आयुष्याचं काय करायचंय? 80% वेळ तुम्ही दुसऱ्यांना देणार असाल तर त्याचं काय करायचंय? पण हे सांगत असताना हे पण नमूद केलं पाहिजे की 8 तास जे काम ठरवून दिलेलं आहे किंवा 9 तास मॅक्सिमम जे काम ठरवून दिलेलं आहे ते डेडिकेटेडली तुम्ही केलं पाहिजे. कारण बरेच जण असे पण आहेत ज्या 9 तासांमधले फक्त 4 तास काम करतात आणि 5 तास फक्त टाइमपास करतात. यामध्ये तुमचं स्वतःचं नुकसान होईल, तुमच्या कंपनीचं नुकसान होईल आणि देशाचंही नुकसान होईल. त्यामुळे जेव्हा आपण म्हणतो की 70 किंवा 90 तास आम्ही काम करणार नाही, त्याच वेळेला आपण हे पण डिसाईड केलं पाहिजे की जे 40 किंवा 45 तास आठवड्याचे डेडिकेटेड काम आहे ते आपण एकदम डेडिकेटेडली केलं पाहिजे.